मिरजेत 12 गुंठे जागेची खोटी आणेवारी नोंद करून फसवणूक केल्याचे उघडकीस, न्यायालयाने फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश, तलाठीलाही सह आरोपी करण्याची मागणी करणार विशाल सन्मुख. मिरज छत्रपती शिवाजी क्रीडांगणसमोर 12 गुंठे जमीन सन्मुख कुटुंबियांच्या नावे आहे. ही जमीन वाटपपत्र न करता या जागेतील सहहिस्सेदार प्रकाश सन्मुख, गणेश सन्मुख, अलका शिंदे, रेखा उर्फ सरिता राऊत या चौघांनी परस्पर खोटी आणेवारी दाखवून विक्री केल्याचा आरोप हिस्सेदार विशाल सन्मुख यांनी केला आहे. याबाबत त्यांनी 2018ला मिरज न्यायालयात धाव घेऊन बेकायदेशीर खोटी अनिवार्य दाखवून जमीन विक्री करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. याबाबत संबंधित प्रकाश सन्मुख, गणेश सन्मुख, अलका शिंदे, रेखा उर्फ सरिता राऊत या चौघांवर फसवणुकीचा मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करून दोषारोप पत्र न्यायालयात हजर केले आहे. याबाबत मिरज तलाठी यांनी कागदपत्रे पुरावे नसताना बेकायदेशीर नोंदी घालून फसवणूक केली आहे. त्यांनाही सहआरोपी करण्यासाठी न्यायालयात दाद मागणार असल्याचे विशाल सन्मुख यांनी सांगितलं आहे.
मी विशाल दिलीपराव सन्मुख, राहणार मिरज. आमची मिरज आमाटोकीसमोर जागा असून त्या जागेमध्ये 7/12 उतारा आहे, त्यावर आमची नोंदी आहेत नाव यांची. ती जागा 2017मध्ये आमची नोंदी आहे अशी होती, त्यापुढे काय आणेवारी नव्हती. पण 2017च्या साधारण 2018मध्ये त्यावर पुढे खोटी आणेवारी दाखवून 2-2 गुंठी आणेवारी दाखवून ती जागा आमच्या चुलते आणि 2 आत्यांनी विक्री केली परस्पर. साहेबराव भीमराव अर्जुन यांना विक्री केली. मग त्याची मी कोर्टामार्फत तपास करायला सांगितला होता. कोर्टाने मिरज शहर पोलीस आदेश देऊन त्या हे गुन्ह्याबाबत चौकशी करायला सांगितले. त्यामध्ये हे सदर आरोपी त्यात निष्पन्न झालेले आहेत की त्यांनी संगनमत करून हा गुन्हा केलेला आहे आणि त्या संदर्भात मिरज शहर पोलिसांनी FIR दाखल केली आहे कोर्टामध्ये. 400 ह्यामध्ये प्रकाश शंकरराव सन्मुख हे आरोपी आहेत, त्याचबरोबर गणेश शंकरराव सन्मुख हे आरोपी आहेत आणि अलका जयशंकर शिंदे ह्या माझ्या आत्या आहेत आणि रेखा हनुमंतराव राऊत ह्या आत्या आहेत. ह्या 4 लोकांवर त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. तरी त्यामध्ये माझी मागणी अशी होती की तलाठींनी देखील त्यात सहभाग असल्यामुळे तलाठीवर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा, पण त्यांच्यावर केला नाही आहे. त्या संदर्भाबाबत मी आणखी जे आहेत आरोपी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मी अपील करत आहे त्याबद्दल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.